नमस्कार. रमा खूप खुश असते कारण ती स्पर्धा जिंकलेली असते, त्यामुळे रमाला खूपच आनंद झालेला असतो. पण इरावतीला मात्र हा आनंद बघवत नसतो. इरावती रमाच्या बेडरूममध्ये येते आणि रमा पाठमोरी असताना रमाचा हातच मुरगळते. तेव्हा रमा बोलते, काय चाललंय? माझा हात सोडा, उगाच तमाशे करू नका. तेव्हा इरावती आत्या बोलते, तमाशे तमाशे मी नाही तर तमाशे तू करतेस. का आलेस तू आमच्या आयुष्यात परत? तुला माहिती आहे ना काय झालेलं आहे ते? तेव्हा रमा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, त्यावेळेला जे काही घडलं ना त्यावेळेला मी स्वतः एवढे खचले होते की मला काहीच सावरता येत नव्हतं. पण आता मात्र एक गोष्ट नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा आता ही रमा अगदी ताट आहे तुझ्याशी लढायला, तुला धडा शिकवायला. त्याशिवाय ही रमा गप्प बसणार नाही. आणखीन एक गोष्ट शेवटची सांगते इरावती, माझा हात सोड, नाहीतर काय होईल ना ते तुला कळणारच नाही. तेवढ्यात मात्र तिथे आरोही आलेली असते आणि आरोही हे सर्व बघत असते. आपल्या आईला होणारा त्रास, इरावतीने मुरगळलेला हात हे बघून आरोहीला खूप भीती वाटत असते. रमा जोरजोरात बोलत असते, इरावती सोड हात माझा, सोड हात. पण इरावती मात्र काहीच बोलायला तयार नसते. ती फक्त जोरात हात आवळत असते आणि म्हणत असते, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला त्रास मी देणारच, तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तुझं थोबाड घे आणि इथून कायमची निघून जा. तेव्हा रमा बोलते, मी कुठेही जाणार नाही, मी माझ्या मुलीसाठी इथे आले. माझ्या मुलीने जर का मला सांगितलं तर मग मी हे घर आत्ताच्या आत्ता सोडेल आणि तेही कायमचं. तेव्हा मात्र इरावती बोलते, गप्प बस ग, प्रत्येक वेळेला त्या मुलीची बाजू घेऊन माझ्याशी बोलू नकोस. आणि कितीही काही झालं ना तरी त्या बावळट मुलीला तुझ्या समजत नाही आहे, पण तिला जेव्हा कळेल ना तू कशी आहेस तेव्हा मात्र ती तुला स्वतःहून इथून जा सांगेल. तेव्हा लगेच रमा बोलते, अशी वेळच येणार नाही, कारण मी कशी आहे हे तिला चांगलंच माहिती आहे आणि तसंही मी कधी चुकू शकतच नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला आरोही मोठ्याने बोलते, आजी तू काय करतेस? तू माझ्या आईचा हात असा का धरलायस? प्लीज तू माझ्या आईचा हात सोड.
जर का तू माझ्या आईचा हात सोडला नाहीस ना तर बघ. आणि त्याच वेळेला इरावती काही बोलणार तेवढ्यात आरोही मोठमोठ्यानी आकांतांडव करते. ती मोठमोठ्यानी बोलते, बाबा बाबा आजी सगळ्यांनी इथे या, इरावती आजी कशी वागते बघा. तेवढ्यात अक्षय, पार्वती आजी सगळेजण आलेले असतात. त्याच वेळेला अक्षयचं लक्ष इरावतीच्या हातांवरती जातं. इरावतीने जोरात हात रमाचा मुरगळलेला असतो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या हे काय चाललंय? पहिल्यांदा रमाचा हात सोड. आत्या हे सर्व काय चालू आहे तुला कळतंय का? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय अक्षय प्लीज ऐकून घे ना. अक्षय मी जे काही करते ना ते योग्यच करतेय. मला तरी असंच वाटतंय की तू मला समजून घ्यावंस. अक्षय या मुलीला जर का या घरात ठेवलंस तर आपल्या आयुष्याचे वांदे होतील, तुला कळतंय का? अक्षय आता कुठे आपलं आयुष्य अगदी रुळावर आलंय आणि परत एकदा तू या मुलीला या घरात आणून आपल्या आयुष्याची वाट लावतोयस. नाही, मला जमणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, एक मिनिट, मला पूर्णपणे खात्री आहे. खरं सांगायचं तर रमा अशी कधीच वागू शकत नाही. रमाने जर का प्रयत्न केला तर ती हे घरच जोडेल, बाकी काही करणार नाही. त्यामुळे तू इरावती रमाचा हात सोड. पण इरावती मात्र ऐकायला तयार नसते. रमाला होणाऱ्या वेदना अक्षयच्याने बघवत नसतात. शेवटी तो जोरात अक्षय इरावतीला ढकलून देतो. त्यावेळेला रमा खूपच रडवेली झालेली असते. त्यावेळेला आरोही जाऊन रमाला मिठी मारते. तेव्हा रमा बोलते, बाळा बाळा काही झालं नाही मला. बाळा कशाला तू त्रास करून घेतेस स्वतःला? बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा तू जर का या गोष्टीचा विचार केलास तर बरं होईल. प्लीज बाळा तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा अक्षय बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली रमाचा हात मुरगळण्याची? तू असं का वागत होतीस मला सांग इरावती आत्या, तुला असं वागून काय मिळालं? त्यावेळेला इरावती बोलते, मला असं वागून काहीच मिळालं नाही, पण खरं सांगायचं तर तुम्ही सगळेजण मला जाब विचारताय, पण या मुलीला या घरात ठेवण्याचा विचाराच्या बाबतीत तुम्ही सगळेजण ठाम आहात. या मुलीमुळे आपल्या घराची वाट लागली आहे आणि आता मात्र तुम्ही तिला पाठीशी घालताय. जरा विचार कर अक्षय. त्यावेळेला अक्षय बोलतोय, एक मिनिट, तुला मी आधीच सांगितलंय रमाबद्दल आरोहीसमोर एकही वाईट शब्द बोलायचा नाही, तिच्याबद्दल गैरसमज निर्माण होता कामा नयेत. रमा आदर्श पाहिजे माझ्या मुलीचा. हे ऐकताच रमाच्या डोळ्यातून टचकन पाणी येतं.
आणि रमा चक्क हादरते. रमाला काय बोलावं तेच कळत नाही. त्याच वेळेला अक्षय इरावतीला बोलतो, इरावती आत्या, कळतंय तुला मी काय बोलले ते? ही गोष्ट शेवटची लक्षात ठेवायची, परत या गोष्टीवरती वाद घालायचा नाही आहे आणि प्लीज ही गोष्ट इथल्या इथे बंद केली तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व संपलंय, आता मला या विषयावर वाद घालण्यात इंटरेस्टच राहिला नाही, प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते आणि ती तो आवातावाने तिथून निघून जाते. त्यावेळेला आरोही रमाला विचारते, आई आई काय झालं, तुला बरं वाटतंय ना गं? आई तुला दुखत तर नाही ना? त्यावेळेला लगेच रमा बोलते, नाही बाळा, मला काहीही त्रास होत नाही. खरं तर मी तुझ्यासाठी इथे राहते, तुझ्यासाठी हे सर्व सहन करते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा सॉरी, खरंच मला माफ कर. तेव्हा रमा बोलते, it's okay, माफी मागायची गरजच नाही आणि तसंही मी माझ्या मुलीसाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, त्यामुळे प्लीज तुम्ही हा विषय इथल्या इथे बंद करा, हा विषय अजिबात ताणू नका. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता पुरे झालं, या विषयाच्या बाबतीत मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मालविका बोलते, बघितलं का ती लहान मुलगी कशी बोलत होती, एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी ती. मला तर तिचा खूप राग आला, पण काय करणार, नाईलाज असतं, सगळं काही सहन करावं लागतंय. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, तू काळजी करू नकोस गं, तिचा सुद्धा पत्ता कट करेनच मी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आज इरावतीला रंगेहात जेव्हा अक्षय आणि आरोहीने पकडलं तेव्हा अक्षय जे काही इरावतीसोबत वागला ते योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.